जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प याने देखील Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी भारत सरकारला वॉर्निंग दिलेली आहे की Mahabodhi Mahavihar ताबडतोब मुक्त करून बौद्धांना देण्यात यावे. इतकेच नव्हे तर जपानचे प्रधानमंत्री यांनी देखील Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला असून Mahabodhi Mahavihar हे बौद्धांना देण्यात यावे असे निर्देश भारत सरकारला जपानचे प्रधानमंत्री यांनी दिलेले आहे. जगभरातील बौद्ध राष्ट्रांनी Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला आहे. बौद्ध अभिनेते जॅकी चॅन, टोनी जान, जेट ली आणि अन्य बुद्ध सेलिब्रिटीज यांनी देखील Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. देश विदेशातील लाखो करोडो बौद्ध भिक्षू bhante vinaycharya यांच्या सुटकेसाठी जेल भरो आंदोलन करणार आहेत. bhante vinaycharya यांच्या वकिलांनी अशी माहिती दिलेली आहे की bhante vinaycharya यांच्या सुटकेसाठी जामिनाचे प्रयत्न चालू आहेत. षडयंत्र रचून bhante vinaycharya यांना पकडवण्यात आलेले आहे. मित्रांनो, यामागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले की कशा पद्धतीने स्वामी विवेकानंद यांनी देखील बौद्ध धर्माचा खरा इतिहास सांगितलेला आहे आणि कशा पद्धतीने मनुवादी लोकांनी बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती करून तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्यांना देव बनवले, बौद्ध विहारावरती बेकायदेशीररित्या कब्जा करून त्यांना मंदिर बनवून त्या स्वतःचा उदरनिर्वाह करत आहेत. आणि Mahabodhi Mahavihar हे बौद्धांचेच आहे आणि ह्या विहारावरती बेकायदेशीररित्या कब्जा करून स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी याला मंदिर बनवण्यात आले आहे, याची माहिती देखील स्वामी विवेकानंद यांनी दिलेली आहे. मित्रांनो, Mahabodhi महाविहारावरती मनुवादी लोकांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे. जगभरातून जो करोडो अरबो रुपयाचा निधी मिळत असतो तो निधी बौद्धांना मिळू नये यासाठी यांनी या विहारावरती कब्जा केलेला आहे. या निधीचा गैरवापर करण्यासाठी आणि याचा चुकीचा वापर करण्यासाठी हे लोक या विहारावरती कब्जा करून आहेत. जर Mahabodhi Mahavihar मुक्त केले तर अन्य 84,000 मंदिर मुक्त करावे लागतील अशी भीती मनुवादी लोकांना आहे. सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्माच्या प्रसार प्रचारासाठी 84,000 बौद्ध स्तूप बांधले, यालाच मंदिरांमध्ये रूपांतरित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण प्रबोधनकार ठाकरे यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. प्रबोधनकार ठाकरे यांनी देखील Mahabodhi Mahavihar हे बौद्धांचे आहे आणि ह्या विहारावरती मनुवादी लोकांनी कशा पद्धतीने बेकायदेशीररित्या कब्जा करून महाविहाराचे अस्तित्व धोक्यात आणून त्यांना मंदिरामध्ये रूपांतरित करून कशा पद्धतीने स्वतःचा उदरनिर्वाह करत आहेत याची माहिती त्यांनी दिलेली आहे. बुद्ध धर्माबद्दल प्रबोधनकार ठाकरे म्हणतात की हिंदू धर्मात स्वतःचे म्हणावे असे महान उच्च उदात्त असे काही नाही. जे उच्च उदात्त दाखविले जाते ते प्रत्यक्षात मुख्यतः बौद्धांचे आणि अंशतः अन्य प्रवाहांचे आहे.
आज निसर्गाशी संबंधित अनेक सणवार आपण साजरे करतो. त्यापैकी जवळपास सगळे सण बौद्ध परंपरेतूनच आलेले आहेत. अनेक अर्थपूर्ण प्रतीक ही या संस्कृतीने समाज मनोमनात रुजवलेली आहेत. खरे तर बौद्ध धम्म हाच भारतीय मातीतला पहिला आणि खरा मानव धर्म होय. हाच धर्म भारतीय संस्कृतीवरचा आद्य आणि सखोल ठसा आहे. बौद्ध धर्माचे चेहरे तरी किती लपवणार? ज्या पुरी, शृंगेरी, बद्रीनाथ, द्वारका या ठिकाणी शंकराचार्यांनी चार हिंदू धर्मपीठे स्थापन केली, ते ठिकाणी मूळची बौद्ध चळवळीचीच महान केंद्रे होती. पूर्वीचे जगन्नाथाचे मंदिर हे पूर्वीचे बौद्ध मंदिर होते. शृंगेरीचा शंकराचार्यांचा मठच बौद्ध स्तूपाच्या जागेवर झालेला आहे. श्रीशैलमचे मंदिर हे पूर्वीचे बौद्ध शिल्प होते. तिरुपतीचा बालाजी, बद्रीनाथचा बद्रिकेश्वर ही सध्या हिंदूंची म्हणवली जाणारी धार्मिक क्षेत्रे पूर्वीची बौद्ध धर्माची महत्त्वाची स्थाने होती. तिरुपती बालाजी आणि तिथला परिसर नीट न्याहाळला तरी हे लक्षात येते. मुंडन पद्धत ही मूळची बौद्ध परंपरेचीच आहे. बौद्ध धर्माची चार प्रमुख सेंटर्स होती. त्या ठिकाणी चार धाम यात्रा बौद्ध मंडळींनी सुरू केली. या चारही धामाचे यथावकाश अपहरण करण्यात आले. देशातल्या बहुतांश देवदेवता, त्यांच्या मूर्ती आणि मंदिरे मूळची बुद्धिस्टांची आहेत. अगदी कोल्हापूरची महालक्ष्मीची मूर्तीही आणि तिचे मंदिरही. असे असंख्य ठिकाणी हिंदू वैदिक संस्कृतीने हडप केली आणि तिथे पौराणिक कथांचा, वैदिक कर्मकांडाचा बाजार मांडला. बौद्ध धर्म संबंध भारतभर व भारताबाहेर विस्तारलेला होताच, परंतु महाराष्ट्राच्या अनुरेणूत तो अक्षरशः भिनला होता. लोकसेवेच्या, समतेच्या, ज्ञानविज्ञानाच्या चळवळी महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातून आणि डोंगर पर्वतातून निनादल्या होत्या. यातूनच महाराष्ट्राचे परमवैभव असलेले बौद्ध लेणी निर्माण झाल्या आणि महाराष्ट्राच्या भूगोलावर बौद्ध इतिहासाच्या सर्जनशीलतेचा अप्रतिम ठसा कायमचा कोरला गेला. नंतरच्या काळात या लेण्याबाहेर कुठल्या तरी चमत्कृतीपूर्ण शिवाची, देवाची किंवा देवीची उभारणी करून बौद्ध लेण्यांना हायजॅक करण्यात आले. त्यासाठी काल्पनिक देवी देवतांच्या सुरस कहाण्यांना खूप ऊत आणला गेला. प्रबोधनकार ठाकरे पुढे म्हणतात की फार दूर नको, लोणावळ्याजवळची कार्ला लेणी पहा. ही वास्तविक बौद्धांची आहे. तिथल्या त्या ओट्या, ते दिवाणखाने, ते स्तूप साऱ्या बौद्धांच्या स्वाध्याय श्रमाच्या जागा होत. तेथे एक बाहेर एक देवी अचानक प्रकट झाली. तिचे नाव वीरा. हिला विहिरीची देवी असेही म्हणतात. ही पांडवांची बहीण. हिच्यासाठी भीमाने म्हणे एका रात्रीत ही लेणी कोरून काढली. किती उदाहरणे सांगायची. आज शाळा कॉलेजमधून आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते, परंतु हा गुरु कोण हे कोणाला माहीत नाही. हा गुरु आहे तथागत भगवान गौतम बुद्ध.
त्यांनी 5 शिष्यांना केलेल्या पहिल्या उपदेशामुळे पहिली गुरुपौर्णिमा साजरी झाली आणि तेथून तो पायंडा पडला. पण आज गुरुपौर्णिमा बिनबोभाटपणे व्यास महाशयांच्या नावावर खपविली जाते. मंगळसूत्र, मंगलाष्टका असे अगणित शब्द बौद्ध परंपरेतूनच आलेले आहेत. थोडक्यात सांगायचे तर आपल्या लोकसंस्कृतीवरती असलेला बौद्ध धर्माचा, बौद्ध प्रतीकांचा, बौद्ध विचारतत्वांचा ठसाच इतका अमिट आहे की त्यापासून बाजूला होऊ म्हटले तरी होता येत नाही, अशी परिस्थिती आहे. भारताच्या राष्ट्रध्वजावरच्या अशोक चक्र हे बौद्ध धम्मचक्र प्रवर्तनाचेच प्रतीक आहे. भारताची अधिकृत शासकीय राजमुद्रा ही बौद्ध परंपरेचीच खूण आहे. राष्ट्रपती भवनात राष्ट्रपतीच्या आसनामागे दर्शनी जागी ठळक अक्षरात धम्मचक्र प्रवर्तन असे कोरलेले आहे. मित्रांनो, प्रबोधनकार ठाकरे यांनी त्यांच्या देवळाचा धर्म आणि धर्माचे देऊळ या ग्रंथामध्ये या संदर्भात माहिती दिलेली आहे. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला जगभरातून पाठिंबा मिळत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला असून जपानच्या प्रधानमंत्री यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. bhante vinaycharya यांच्या सुटकेसाठी खूप मोठे आंदोलन होत आहे. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha, डॉक्टर babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.